पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
ग्रामपंचायत घुम - रुद्रवट येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सरपंचांनी दिला दिव्यांग भगिनीला ध्वजारोहण करण्याचा सन्मान. सरपंच साक्षी घोले यांचे निर्णयाचे सर्वत्र होत आहे कौतुक. म्हसळा तालुक्यातील ग्रामपंचायत घुम - रुद्रवट कार्यालयाचे प्रांगणात भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्ताने घुम गावातील दिव्यांग योजनेच्या लाभार्थी कुमारी मीनाक्षीताई हरिश्चंद्र घोले यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत हद्दीत शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांनी प्रभातफेरी काढून प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. वर्षानुवर्ष ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच यांच्या शुभहस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम होत असल्याचा परंपरेनुसार विद्यमान सरपंच सौ साक्षी सतीश घोले यांच्या ध्वजारोहण करण्याचा अधिकार असताना देखील त्यांनी तो अधिकार सन्मानाने घुम गावातील दिव्यांग योजनेच्या लाभार्थी कुमारी मीनाक्षीताई हरिश्चंद्र घोले या दिव्यांग भगिनीला दिला असल्याने सर्वांसमोर एक नवा आदर्श घालून दिला असेल असल्याचे बोलले जात आहे. सरपंच सौ साक्षी घोले यांच्या आदर्शवत व प्रेरणादायी कामगिरीबद्दल अनेकांनी त्यांचे कौतुक केले आहे. सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन घेतलेल्या निर्णयाने सरपंच सौ साक्षी घोले यांसह उपसरपंच श्रीकांत बिरवाडकर आणि ग्रामपंचायत सदस्य यांचेही सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच रायगड जिल्हा परिषद शाळा घुम येथे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सतीश कृष्णा घोले यांचे शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सरपंच साक्षी घोले, उपसरपंच श्रीकांत बिरवाडकर, अध्यक्ष सतीश घोले, प्रकाश जाधव, प्रसाद महागावकर यांनी मनोगत व्यक्त करताना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व विशद करून सांगितले व सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच साक्षी घोले, उपसरपंच श्रीकांत बिरवाडकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सतीश घोले, ग्राम ग्रामसदस्य अनिता रिकामे, ग्रामसदस्य प्राची शिगवण, गावचे ज्येष्ठ सल्लागार पांडुरंग महागावकर, माजी अध्यक्ष प्रकाश जाधव, माजी सरपंच रामजी बिरवाडकर, अनंत रिकामे, दामोदर महागावकर, सुरेश गायकर, प्रसाद महागावकर, मुख्याध्यापिका कृष्णा उमरे, शिक्षक सुनील काकडे, शिक्षक अभिमन्यू मुरकुटे, अंगणवाडी सेविका अक्षता बिरवाडकर, मदतनीस करुणा गायकर, महिला अध्यक्ष श्रुती गायकर यांसह ग्रामस्थ, महिला व विद्यार्थी उपस्थित होते. Amruta Narangikar, Maharashtra superfast news, Mhasala.